आज बारामती मध्ये संपूर्ण बारा महाराष्ट्राचं लक्ष आहे महाराष्ट्रातलं पिवळ वादळ बारामतीतून सुरू झाले आज पाच तारखेला परवा दिशे दोन तारखेला आपण महाराष्ट्राने पाहिलं आजाद मैदानावरती एक आज अभद्र अशिक्षित असंस्कृत माणसाने ज्या पद्धतीने आजाद मैदानावरती धिंगाणा घातला आणि संपूर्ण महाराष्ट्राला फसण्याचं काम केलं अशा महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या अराजकताकडे चाललेल्या व्यवस्थेला उत्तर देण्याचं काम खऱ्या अर्थाने बारामतीतल्या त्या ओबीसीच्या बांधवाच्या माध्यमातून केलं जाणार आहे बारामतीतला ओबीसी समाज कर्त आमखेड मधला दौंड मधला देदे इंदापूर मधला फलटण मधला आणि पुरंदर मधला माळशिरस मधल्या काही ठरवत लोकांनी आम्ही ठरवलं की आपण बारामतीमध्ये जे पिकत बारामती ते महाराष्ट्रात खपत आज आपण बारामतीत एकत्र येण्याचा विचार मांडू आणि महाराष्ट्रामध्ये जो अन्यायकारक भूमिका हा नाही तर निजाम आपल्या महाराष्ट्रामध्ये जी आर काढण्याचं महापाप ह्या सरकारने केलेलं आहे त्या सरकारला जाब विचारण्यासाठी आपण सगळे बाजू सकाळपासून आलोय आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय लक्ष्मण जे असतील वाघमारे असतील अशा या प्रमुख मंडळींच्या मार्गदर्शनाखाली अठरा पगार हा धनगर माळी साडी लवार महार मा, मांग सगळ्या मा, बागासवर्गीय समाजातले माणूस आज ह्या मोर्चामध्ये सहभागी झाला आहे कारण एकच भावना आहे की कारण की आपल्या अधिकारावरती आलेला गदा आपल्या अधिकार बुरबुरून घेण्याचं जे महाप इथले तथाकथित इथले जे राज्यकर्ते करताय त्यांना जा विचारण्यासाठी चार् आपण एकत्र आलोय सकाळी दहा पासून आपण इथे एकत्र आलोय लक्ष्मण नाकेंना आपल्याला ऐकायचंय ससाने वकिलांना ऐकायचंय रितसर भूमिका समजून घ्यायची आहे परंतु एक बारामतीचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचं सर्व या तालुक्यांचं बीडमधन लोक आले पंढरपूर मधन लोक आले सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो कारण की ओबीसी समाज फक्त इथं आलेला नाही तुम्हाला जाणीवपूर्वक सांगायचंय की आमचा मागासवर्गीय समाज पण पिवळा झेंडा घेऊन इथं उपस्थित राहिलाय काय तर त्याच कारण असं आहे ज्यासाठी तुम्ही आरक्षणाची भीक मागत आहात अजान मैदानावरती जी भीक मागत होता त्या घटनेचे शिल्पकार संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सा एक साधा पोटू तुम्हाला त्या आजाद मैदानावर लावता आलेला आहे अरे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आमच्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत दैवत आहेत देशाचा आराध्य दैवत आहेत परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानावरती हा देश उभा केला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राने स्वीकारलं ह्या देशाने स्वीकारलं जगाने स्वीकारलं परंतु हा तथाकथित राज्यकर्ती जमात महाराष्ट्रातला मराठा समाजानं आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलंय का हा खऱ्या अर्थाने प्रश्न विचारायचा आहे मला अरे तुम्ही काल त्यांना शूद्र मानत होता अस्पृश्य मानत होता आजही तुमच्या नजरेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शूद्र आहेत अस्पृश्य आहेत अशी आमची भूमिका आहे तुम्ही पुण्यश्लोक श्लोक आईल्या देवी होळकरांना मानत नाही तुम्ही महात्मा फुले मानत नाही तुम्ही उमाजी नायकांना मानत नाही तुम्ही बसवेश्वराला मानत नाही तुम्ही कुठल्याही महापुरुषाला मानत नाही तुम्ही फक्त तुमचं राज्य आणि तुमचा प्रपंच आणि तुमचं राज्यकारण याला तुम्ही मानता म्हणून आमचा गाव गाड्यातला ओबीसी समाज कुठेतरी सरपंच होतोय जे एड पी सदस्य होतोय कुठेतरी ग्रामपंचायत सरपंच होतोय आणि त्या प्रकारचं सुद्धा आरक्षण तुम्हाला नकोय त्यामुळं तुम्ही जो घाट घातलाय एका वेळा पुढे केलाय आणि पेडा खायचं जे घाट तुम्ही घातलेला आहे त्या विचाराला आमचा विरोध आहे कारण की तुम्ही वेळा पुढे केलाय वेळेच्या मागण्या नाहीत वेळेच्या मागण्या मागं राहून या शहाण्यांनी षडयंत्र केले महाराष्ट्रात म्हणून या निर्माण होण्याच्या परिस्थितीत महाराष्ट्र आहे अरे बांगलादेशची परिस्थिती काय पाकिस्तानची परिस्थिती काय तुमच्या अफगाणिस्तानची परिस्थिती काय अशा प्रकारचं धर्मांध आणि जातीवादाचं पेय तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्रात निर्माण करण्याचं पाप तुम्ही करताय म्हणून तुम्हाला आव्हान देण्यासाठी आम्ही सगळे पिवळेजेंडे निळे झेंडा इथं उपस्थित आहेत हजारोच्या संख्येने तुम्ही जा विचारणार आहेत प्रत्येक तालुक्यात आम्ही जाणार आहोत आमचा धनगर माळी आणि ओबीसी समाज जर एकत्र आला तर हा मराठा समाज राज्य करता राहील का हा खऱ्या अर्थान राहील का राज्यकर्ता एक मराठा निवडून येईल का या महाराष्ट्रात तर तुम्हाला सांगतो आपण निर्णय घेतला पाहिजे जो मराठा आपल्या बाजूने राहणार नाही जो मराठा आपलं काम करणार नाही तो आपला नेता होणार नाही आमचा ओबीसीचा नेता मराठा होणार नाही आमचा नेता एखादा काय काळी होईल आमचा एखादा गारुडी होईल मातांग होईल आमचा धनगर होईल माळी होईल साळी होईल कोळी होईल काय काळी होईल परंतु हा मराठा समाज कुठेतरी आपल्याला ह्या भूमिकेपासून लांब ठेवतोय म्हणून याला आव्हान देण्याचं काम आपण करणार आहोत बोलण्यासारखं खूप काय आहे ले मी बोलणार आहे बारामतीतले जातीवादाची उदाहरणं मी, मी देऊ शकतो आता मीडिया पुढे मी बँकेचं उदाहरण दिलं आता लक्ष्मण हाकेन सरांना मी सांगितलंय आमच्या बारामती सहकारी बँकेत काय चाललंय जाता जाता एक उदाहरण देतो आणि माझं प्रस्ताविक थांबतो अरे बारामती सहकारी बँकेची निर्मिती हे खंडाळगे नावाच्या ब्राह्मण माणसाने केली आहे पोपटराव तुपे सारखा एक माणूस एक खऱ्या अर्थाने मराठा समाजातला असून सुद्धा अठरा पगड जातेला घेऊन जाणारा होता आज त्या पोपटराव तुपेंना बारामती सहकारी बँकेची निर्मिती एवढी मोठी केली आणि बारामती सहकारी बँक मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे उदाहरण बापूराव आणि माझं थांबवतो बोलायचं बारा का बारामती सहकारी बँकेत सांगू का बारामती सहकारी बारा, बँकेमध्ये बारा। काय चाललंय सांगतो लक्ष्मण आकेसर सांगतील तर त्या बँकेमध्ये इथं मंडळी तो उपस्थित आहे तुम्हाला शिक, नेली शिक, आणि आज त्या बँकेची अवस्था अशी की गेल्या तीन वर्षात चार वर्षात एका मराठा चेअरमनच्या मार्गदर्शनाखाली दोनशे दहा कोटीच कर्ज दा वाटप झालं त्या दोनशे दहा कोटी पैकी एकशे बासष्ट कोटी फक्त आणि फक्त स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाला वाटप झाले पैसे गुंतवले कुणी ओबीसी समाजानं पैसे गुंतवले कुणी मागासवर्गीय समाजानं रनगराने माळ्यानं लवाऱ्याने गालिंद्यानं सगळ्यांना पैसे गुंतवले आणि पैसे आता फक्त आणि फक्त मराठा समाजाला देण्याचं काम चाललंय अरे त्याच्या पलीकडे सांगतो वसंतराव नाईक महामंडळ अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये तीन प्रकरण वाटप झाले एक एक लाखाची प्रकरण माझा लाभार्थी आहे मला एक लाख रुपयासाठी सात महिने लागले त्यातले पंच्याहत्तर हजार रुपये मिळाले अजून एक लाख रुपये नाहीत ला तर आमचा हा समाज याच्यामुळे अडचणीत आलेला आहे त्यामुळं तुम्ही आता इथन पुढच्या काळात या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि त्याच्या आव्हान दिलं पाहिजे एवढीच मी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद